आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. चाळीसगाव रोड पोलिसांच्या आशीर्वादाने चालत होता दारूचा कारखाना, स्थानिक गुन्हे शाखेने केला उद्ध्वस्त. धुळे शहरातील चाळीसगाव रोड परिसरातील जामचामळा परिसरात चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या आशीर्वादाने चालणाऱ्या बनावट दारूचा कारखाना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकत नेस्तनाबूत केलाय. या कारवाईत सहा जणांना ताब्यात घेण्यात आले असून तसेच सुमारे आठ लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. धुळे शहरात चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सर्वात जास्त अवैध धंदे कोणाच्या, कोणत्या कर्मचाऱ्यांच्या आशीर्वादाने चालत आहेत? या संदर्भात गृह विभागाने याची चौकशी करून संबंधित कर्मचारी व अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.